आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील एका गावात आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात खोल दरी आहे. ते गाव कोणते व ही दरी कशी निर्माण झाली हे तुम्हाला माहीत आहे का? सह्याद्री पर्वतरांगेत अद्भुत वाटावीत अशी अनेक भौगोलिक वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा धरणाच्या मागे साम्रद गावातील सांधण दरी. तिला सांधण व्हॅली असेही म्हणतात. विविध मराठी वृत्तसंस्था आणि पर्यटन पोर्टल्सच्या दाव्यानुसार ही दरी आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात खोल दरी आहे अशी माहिती उपलब्ध आहे. जिओग्राफिक फॉल्ट लाईन म्हणजे जमिनीला पडलेली एक मोठी भेग, यामुळे ही दरी निर्माण झाली आहे आणि ती सह्याद्री पर्वतरांगेत स्थित असून सुमारे 200 ते 400 फूट खोल आणि 4 किलोमीटर लांब पसरलेली आहे. समोरच आजोबा पर्वत, रतनगड आणि मागे अलंगमदन कुलंगगड व कळसुबाई शिखर यासारखी ऐतिहासिक व निसर्ग संपन्न ठिकाणे आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी जगभरातील पर्यटक गर्दी करत असतात. येथे पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पावसाळ्यात दरीत जाणे धोकादायक असते. त्यामुळे या दरीला भेट देण्याचा उत्तम कालावधी म्हणजे हिवाळा आणि उन्हाळा. या दिवसांमध्ये दरीतील ऊन सावल्यांचा खेळ बघण्यासारखा असतो. तुम्ही या दरीला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.